अनघा आज 4 दिवसानंतर कॉलेजला आली होती. आज तिचा बराच पाय ठीक होता तरी चालताना ती थोडी लंगडत होती. रवीकडून तिच्या मैत्रिणींना सर्व समजले होते आणि त्या सर्वजणींनी मिळून तिची थट्टा केली. मोहिनी तिला म्हणाली, ए अनघा, पडताना तू घाबरलीच असणार आणि घरात कोणी नव्हते म्हणजे घाबरून तू सरांना हाक मारली असणार. ओ सर, ओ सर, त्या मिस्टर you. ए शीला, आता पुढचे मी सांगते. क्लेरा पुढे बोलू लागली. सर धावत आले असणार. अनघाला अशी पडलेली पाहून घाबरले असणार दोन कारणांसाठी. एक तर ही पडली म्हणून आणि दुसरे म्हणजे आता खरमरीत बोलणे ऐकावे लागणार म्हणून. पूर्वीचा अनुभव तर एवढ्यात विसरतील काय? आता ही जखमी वाघीण जोराने डरकाळीच फोडणार हे ओळखून त्यांनी तिथून धूम ठोकली असणार. अगं, आपण आपली खोपडी चालवण्यापेक्षा अनघालाच विचारूयात काय काय घडले आणि कसे कसे झाले. ए सॉरी म्हणाले असतील नाही हो? अय्या, तुला कुठे लागले हे पाहिले नाही? मनगटाला लागलेले पाहिले. मग पायाचे का नाही पाहिले? क्लेरा चिवचिवली. इश्श, काहीतरीच काय, पायाचे कसे पाहतील ते? अगं मग आम्हाला डिटेलमध्ये सांग ना. काय सांगायचे मला नाही बाई समजत. प्रथम हे सांग, तू पडल्या पडल्या सर वर आले? शीलाने प्रश्न केला. होय वकील साहेबा, अनघाने हसत उत्तर दिले. तुला पडलेल्या स्थितीत पाहून काय म्हणाले? ते म्हणाले, ते म्हणाले. अनघा अडखळली. तिच्या कानात अभिजितने घाबरून विचारलेला प्रश्न, त्याची ती साद ऐकू येऊ लागली. हे जर ह्या मुलींना सांगितले तर चिडवून चिडवून बेजार करतील. अनघा विचार करत होती आणि शीला तिच्या संभ्रमित झालेल्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होती. या अनघाचा चेहरा असा काय झालाय? नक्कीच काहीतरी खास घडले आहे. सरांचे नाव काढताच रागावणारी अनघा आज त्यांच्याबद्दल हे एवढे विचारले तरी शांत आहे. नेहमीपेक्षा हे वेगळे दिसते आहे. तिचे डोळे मृदू दिसतात, चेहरा सलज्ज दिसतोय. शीला मनोमन म्हणाली, या तुझ्या अबोल ओठांनी तुझे गुपित मला समजले. जाऊ द्या गं तो विषय. बिचारीला उगाचच सतावू नका. व्हायचे ते होऊन गेले आणि आपण बसलो आहोत फुकट काथ्याकूट करीत. अनघा चपापली. अरे, शीलाने विचारलेल्या प्रश्नाला आपण उत्तर दिले नाही म्हणून ही रागावलेली दिसते आहे. चुकलेच आपले. शिलू, अशी रागवू नको गं. अगं मला की नाही काही एक आठवत नाही. त्यावेळी पायातून एवढ्या कळा येत होत्या की ते काय म्हणाले मला समजले नाही आणि आता आठवतही नाही. तिने चक्क थाप ठोकून दिली. ये, आज आपण सरांना विचारायचेच का? क्लेरा पुढे आणखी बोलणार तोच मध्येच अडवीत अनघा घाईने म्हणाली, ये काहीतरीच काय विचारायचे त्यांना? काय दोष? मी पडले माझ्या चुकीमुळे. उगाच तुम्ही त्यांना सतावू नका. अनघाचे बोलणे ऐकून तेथे हास्याचा स्फोट झाला. ये, काय झाले एवढे हसायला? गोंधळून अनघाने विचारले.
काही नाही. हसता हसता शीला म्हणाली. आज अनघाने स्वतःची चूक कबूल केली न रागावता, आश्चर्य आहे. अशा प्रकारे तिच्या मैत्रिणींनी तिचा भरपूर समाचार घेतला. आज तोही येणार आहे हे अनघाला माहीत असल्यामुळे तिची नजर त्याला शोधत होती. अभिजीत स्टाफरूममध्ये होता. त्याला भेटायला रवी तेथे आला. सर, कशी काय झाली गावची ट्रीप? एकदम मस्त. सर, त्या दिवशी तुमचे पुस्तक आणून द्यायचे राहिलेच. रवी, पुस्तक तर मला मिळालेच, पण तुझी बहीण मात्र माझ्यामुळे पडली. पायाचे कसे काय आहे? आता ठीक आहे सर. 4 दिवस कॉलेज बुडले, आज आली आहे कॉलेजला. पाय तसा बरा आहे, थोडासा दुखतो, त्यामुळे थोडी लंगडत चालते. मला फार मनाला लागले आहे ते. माझ्यासाठी त्यांना त्रास झाला. रागावल्या असतील नाही ना माझ्यावर? नाही सर, बिलकुल रागावली नाही. मला सांगताना तर ती चक्क हसत होती. आणि सर, ती तुमच्या त्या लकी रुमालाबद्दल तिला बोललो होतो, त्यामुळे की काय तिने तो रुमाल स्वच्छ धुवून इस्त्री करून ठेवला आहे तिच्या कपाटात. अभिजीतचा या गोष्टीवर विश्वास बसला नाही. रवी, तुला मी सांगितले होते ना घरी एखादी चक्कर टाक म्हणून, पण 4 दिवसात एकदाही तू घरी गेला नाही. मावशीला मी नसलो तरी रवी अधूनमधून येऊन जाईल असे बोललो होतो. मावशी तुझी चौकशी करत होती. सॉरी सर, तुम्ही सांगितले असले तरी तुम्ही नसताना जायचा संकोच वाटला. मावशींना सांगा, आज संध्याकाळी येतो. दोघे बोलत जिना उतरले. रवीने सरांचा निरोप घेतला का अभिजीत लायब्ररीकडे वळला. लायब्ररीत त्याला कुठे अनघा अगर तिच्या मैत्रिणी दिसल्या नाहीत. त्याला काय माहीत 5 मिनिटांपूर्वी पुस्तक बदलण्याचे नाटक करून ती आपल्याला पाहून गेली आहे. तो तेथून बाहेर पडला. रवी घरी आला त्याच्या थोडा वेळ आधी अनघा घरी आली होती. अनु, अगं देशमुख सर तुझ्या तब्येतीची चौकशी करत होते. सरांना वाटले अजून तुझा पाय ठाकठीक झाला नाही. रवीच्या या बोलण्याने अनघाची नाराजी पळाली. रविदा आणखी काही बोलले का रे ते? अगदी सहज विचारावे तसे अनघाने विचारले. होय, ते म्हणत होते माझ्यामुळे त्यांना त्रास झाला. मला फार वाईट वाटले. आणि महत्त्वाचे सांगायचे म्हणजे सरांना वाटले तू त्यांच्यावर निश्चित रागावली असणार. मग तू काय म्हणलास रे? मी दिली थाप ठोकून. आमची अनु तुमच्यावर तीळमात्रही रागावलेली नाही. उलट तुमचा लकी रुमाल तिने अगदी व्यवस्थित जपून ठेवला आहे. अनघाने हसून होकारार्थी मान हलवली आणि रवी पाहतच राहिला. हे काय, नेहमी सरांच्या नावाने ओरडणारी अनु स्वतःहून त्यांच्याविषयी चर्चा करते. एवढेच नाही तर चक्क हसून मी सांगितलेल्या खोट्या थापांनाही संमती देते म्हणते काय?
काही समजत नाही बुवा या अनुचे. दुपारचा चहा घेऊन रवी बाहेर जाण्याची तयारी करत होता. तो तयार होऊन खाली आला तेव्हा त्याला पाहून अनघा डोळे मिचकावीत म्हणाली, रविदा, कुठे खास ठिकाणी निघालास वाटते, एकदम कडकमध्ये दिसतो आहेस. ए सांग ना, कुठे दौरा निघाला आहे तुझा? रवीला अनघाच्या बोलण्याचे हसू आले. काहीतरीच काय विचारतेस, नेहमीपेक्षा मी काही वेगळे केले आहे? मला तरी काही फरक वाटत नाही. अच्छा, खास नाही ना काही? तर मग मी सुद्धा येते तुझ्याबरोबर. घरी बसून भारी कंटाळा आला आहे. चल तर चटकन आवर, मी देशमुख सरांकडे निघालो आहे. त्यांचे नाव ऐकून अनघाने माघार घेतली. रविदा, तू जा तुझ्या सरांकडे, मी नाही येणार. रवी बाहेर पडला. अनघाने आईला बाहेर फिरून येऊ म्हणून गळ घातली. अनु, अगं आज तरी मला जमणार नाही, उद्या जाऊयात. छान, कंटाळा आला आहे आज आणि बाहेर जायचं उद्या. नाना दवाखान्यात निघण्याच्या तयारीत होते. त्यांच्याकडे जात अनघा म्हणाली, नाना, भारी कंटाळा आला आहे. तुमच्या कारची चावी द्या. खूप दिवसात ड्राईव्ह केली नाही, थोडी तिला घुमवून आणते मस्तपैकी. अगं पण एकटीच कशी जाणार तू? त्यात काय, त्याला काय होते नाना, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. रविदाने मला अगदी एक्सपर्ट केले आहे. नाना द्या ना चावी, तुम्हाला सोडते दवाखान्यात, मग तर झाले. पाहिजे तर येताना पुन्हा गाडी तुम्हाला देते. ठीक आहे बेटी. अनघा खुश झाली. नाना ये आत, येते मी माझे आवरून. ती तिच्या रूमकडे पळाली आणि अशोक तेथे आला. अरे वा, तू आहेस वय अजून इथे? मला वाटले तू गेला असणार सोलापूरला. नानांनी स्वागत करीत म्हटले. नाही साहेब, अजून परत गेलो नाही, पण या 2 दिवसात जाणार आहे. तुझ्या दवाखान्याचे बांधकाम अजून पूर्ण झाले नाही ना? मग परतण्याची एवढी घाई का? खरे म्हणजे साहेब, तुमच्या हाताखाली थोडे दिवस काम करायची इच्छा होती, पण. अरे मग ये ना, अवश्य ये. त्यात अवघड वाटण्यासारखे काहीच नाही. तसे नाही, माझे मामा आणि मामी जाणार आहेत तीर्थयात्रेला. मी इथे येण्यापूर्वीच यात्रा कंपनीच्या गाडीने जाण्याचे त्यांचे ठरलेले आहे. त्यामुळे ते निघण्यापूर्वीच मी सोलापूरला जाण्याचा विचार केला आहे. अशोकची आपल्या दवाखान्यात थोडे दिवस काम करण्याची इच्छा पाहून नानांनी त्यावर तोडगा काढला. अशोक, अरे त्यात काय अवघड आहे, इथेच ये राहायला. माझा बंगला भरपूर मोठा आहे. तुझ्या खाण्यापिण्याची कशाचीही गैरसोय होणार नाही. नानांना मोठेपणा पाहून अशोक भारावला. साहेब नको, माझ्यासाठी तुम्हाला सर्वांना त्रास. त्यापेक्षा मी राहतो मामांकडे, हॉटेलमध्ये जेवण घेईन.
त्याच्या बोलण्याचे नानांना हसू आले. अरे आता तर तुला हे सर्व अवघड गैरसोयीचे वाटत होते ना? ते काही नाही. तू इथेच ये राहायला. मी रमाबाईंना तुझ्यासाठी खोली तयार करायला सांगतो. तेवढ्यात सुमतीबाई तेथे आल्या. सुमती, हा अशोक थोडे दिवस आपल्याकडे राहणार आहे. असू दे ना. हे काय विचारणे झाले? अशोक, अवश्य ये तू राहायला. अजिबात संकोच करू नकोस. त्या प्रेमळपणे म्हणाल्या. सुमती, अनुचे आवरली की नाही जरा पाहून ये बरे. किती वेळ झाला. मला उशीर होत आहे. तोच अनघा तेथे आली. लव्हेंडर कलरच्या पंजाबी ड्रेसमध्ये ती खूपच छान दिसत होती. चला नाना, निघूयात. निघूयात म्हणजे काय? अगं किती वेळ लावलास? अहो, तिच्या या एवढ्या लांब केसांची वेणी घालण्यातच बराच वेळ मोडतो. आईने तिची बाजू घेतली. अशोक, काही काम नसेल तर चल आमच्याबरोबर. अनु फिरायला निघाली आहे. तिला कंपनी होईल आणि ती परत येईपर्यंत आम्हाला काळजी वाटणार नाही. अरे वा, फारच उत्तम. अशोकने लागलीच संमती दिली. अनघा ड्रायव्हिंगला बसली. अशोक आणि नाना मागे बसले. नानांना दवाखान्यात सोडले. अशोक पुढे येऊन बसला. अनु, आता कुठे घेणार आहे गाडी? अशोकने विचारले. त्याची अनु ही जवळीक निर्माण करणारी हाक ऐकून अनघाच्या कपाळावर आठ्या पडल्या. मिस्टर अशोक, खूप दिवसांनी आज गाडी मिळाली आहे. तेव्हा आता भरपूर ड्राईव्ह करणार आहे मी. अनघाने गाडीचा वेग वाढविला. अनु, मलासुद्धा हा असा भन्नाट वेग आवडतो. शहरापासून गाडी दूर आली होती. अनघाने गाडी थांबवली आणि दोघे खाली उतरले. संध्याकाळचा प्रसन्न वातावरण सर्वत्र पसरले होते. सूर्यास्त नुकताच झाला होता. पश्चिमेकडील आकाश लाल रंगाचे दिसत होते. वारा अगदी जोरात वाहत होता. एका डेरेदार वृक्षाखाली दोघे बसले. किती छान वाटते नाही हे असले वातावरण? शहरात व्यक्तींच्या, वस्तूंच्या गर्दीमुळे अगदी उबगल्यासारखे होते. अशा मोकळ्या हवेत किती बरे वाटते. तुमची कंपनी मिळाली नाही तर मीही अशी एकटी बसलेच नसते. अनघा म्हणाली. अशोकला तिचे बोलणे फार आवडले. अनु, तुझ्या बक्षीस समारंभाच्या दिवशी तर मी थक्क झालो. किती बक्षिसे मिळवली तू. कॉलेजमध्ये तू सर्वांची आवडती दिसतेस. अनघा हसत म्हणाली. सर्वांची आवडती नाही. मी एक अशी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला मी मुळीसुद्धा आवडत नाही. अशोक आश्चर्याने म्हणाला. काय सांगतेस अनु तू? ती व्यक्ती म्हणजे तुझा मत्सर करणारी एखादी तरुणी असणार आणि ती व्यक्ती तरुणांमध्ये मोडत असेल तर तो निश्चितच माझ्या दृष्टीने महामूर्ख.
अभिजीतला महामूर्ख ठरविले का कोण जाणे, पण अनघाला मुळीच आवडले नाही. मिस्टर अशोक, ती व्यक्ती स्वतः अशी आहे की ती तुमच्यासारख्यांना महामूर्ख बनवेल. अनघा थोड्या जोरानेच म्हणाली. आता मात्र अशोकला खरोखरी आश्चर्य वाटले. अनु, हे मात्र चांगले नाही हं. अगं, ज्या व्यक्तीला तू आवडत नाहीस तिची बाजू घेऊन तू का भांडतेस? कारण ती व्यक्ती मला स्वतःला फार आवडते. अनु, ती व्यक्ती आहे तरी कोण? जाऊ द्या मिस्टर अशोक, सोडून द्या तो विषय. दुसरे बोला. काही क्षण शांततेत गेले. अशोक एकदम म्हणाला, अनु, तू मला फार फार आवडतेस. अनघा थोडेसे हसल्यासारखे करीत म्हणाली, thanks हं मिस्टर अशोक. असं हे प्रत्येक वेळी मिस्टर म्हणायलाच पाहिजे का? मला नाही ते आवडत. तू आपली मला फक्त अशोक म्हण, ते मला जास्त आवडेल. मिस्टर अशोक, तुमचा माझा एवढा घनिष्ठ परिचय नाही. जेव्हा आपले संबंध अनौपचारिक होतील तेव्हा जरूर मी तुम्हाला आवडीप्रमाणे हाक मारेन हं. आणि आत्ता विषयच निघाला आहे तर सांगते, ते तुमचे अनु म्हणून संबोधणे मला बिलकुल आवडत नाही. फक्त घरचेच मला अनु म्हणतात. तेव्हा तुम्हीसुद्धा प्लीज अनुऐवजी अनघा म्हणा, ते फार आवडेल मला. अनघाने एकदाचे सांगून टाकले. ठीक आहे. अशोक स्वतःवरच चिडला. कुठून बुद्धी झाली आणि हा विषय काढला. एका फटकाऱ्याने तिने एकदम आपल्याला परके करून टाकले. आता फार वेळ झाला, अंधार पडू लागला आहे, निघूया आपण. अनघा उठत म्हणाली. अशोकही उठला. पुढे होऊन त्याने अनघासाठी कारचा दरवाजा उघडून धरला. अनघा ड्रायव्हिंगला बसली. शहरात आल्यानंतर अशोक, अनघा, समोरच्या हॉटेल हेमालीकडे गाडी घे. नको नको, उशीर झाला आहे, आई काळजी करेल. आईंना माहीत आहे तुझ्या सोबतीला मी आहे ते. त्या नाहीत काळजी करणार. आणि दुसरे म्हणजे मी तुला फिरण्यास कंपनी दिली, आता तू मला कंपनी द्यायला पाहिजेस. अनघाने हेमालीकडे गाडी घेतली. अनघाच्या आवडीप्रमाणे हेमालीची स्पेशालिटी असलेला रवा डोसा आणि कॉफी घेतली. अभिजीत हॉटेल हेमालीच्या बाहेर नानांची वाट पाहत उभा होता. रवीने त्याला 15 मिनिटांपूर्वी पलीकडच्या मीना सोसायटीमध्ये सोडले होते. ज्या मित्राच्या घरी अभिजीत गेला होता तो घरी नव्हता. 10 मिनिटे वाट पाहून अभिजीत परत निघाला होता. हॉटेल हेमालीसमोर जात असताना त्याला नानांची गाडी दिसली. बऱ्याच दिवसांत त्यांची आणि नानांची भेट झाली नव्हती.
अभिजीतने प्रथम बाहेर आलेल्या अनघाला पाहिले. नाना फॅमिलीसह आलेले दिसतात. बरे झाले, सर्वांची भेट होईल. हॉटेलच्या पायऱ्या उतरणाऱ्या त्या तरुणाला अभिजीतने ओळखले. डॉ. अशोक. डॉ. अशोक पॅन्टच्या मागच्या खिशात बहुतेक पाकीट ठेवीत असावा. पायऱ्या उतरतच तो म्हणाला, अनघा, आता मी ड्रायव्हिंगला बसणार हं. कशाला, नको, मीच करते ड्रायव्हिंग. अरे, किती लांब अगदी गावच्या बाहेर गाडी पळवलीस तरी अजून तुझे समाधान झाले नाही. ते काही नाही, गाडी मी चालविणार. अहो, पण ते तुम्ही या शहरात नवीन आहात. तुम्हाला गाडी चालवणे कठीण जाईल. सिग्नलमध्ये काही घोटाळा झाला तर? नको, खरंच नको. अनघा, अगं तू माझ्याजवळ असताना माझ्या हातून चूक कशी होईल? बघ तर मी कशी गाडी चालवितो. अशोकचा गाडी चालविण्याचा उत्साह पाहून शेवटी अनघाने हसून म्हटले, ओके, आणि गाडी भुरकून निघून गेली. अभिजीत आश्चर्य भरल्या नजरेने गाडी गेली तिकडे पाहत राहिला. त्याच्या लक्षात आले, आपण बराच वेळ त्या रस्त्याकडे पाहत आहोत. तो स्वतःवर चिडला. अनघा आणि अशोक घरी आले. सुमतीबाईंनी अशोकला आवर्जून उद्यापासून राहण्यास ये म्हणून सांगितले. अशोकला समाधान वाटले. तो निघून गेला. रवीने खुशीत शीळ वाजवीत प्रवेश केला. पल्लवीला पाहून त्याला खुशी होणार नाही तर काय? फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटतील. धन्यवाद.